नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर आजचा आपला काय सीन असा माहिती आहे का, आता आता किती वाजले आता ते सांगतो मी. किती आता झालं बघा, साडेबाराचा टायमिंग झालेला आहे दुपारचा आणि आपल्याला रस्ता रस्ता बनवून लय दिवस झाले. आता थोडंसं बाहेर जाऊ म्हणतोय. आणि इथं तुम्ही बघितलं का, असे पोते आतरले होते, कारण त्याला पाणी ते देण्यासाठी, ते करण्यासाठी पाणी ते देऊन आता झालं की मजबूत ते
हम्म.
वाळलं ते पूर्ण. तर बघा ते असे होत्या, त्याच्या आधी चिरा दिसत होत्या, पण भरलेल्या दिसायला आता. आणि तुम्ही म्हणत असताना यार आवाज कसं काय माझा बदलला आहे, मला झालेली आहे सर्दी. सर्दी झाल्यामुळे आवाज थोडासा तुम्हाला अलग वाटणार आता, काय नाही काय समजून. तर ते बघा ते मुरुम असा टाकला होता. तर आता काय करू माहिती आहे का, आपली इकडं लावलेली आहे, चला इकडं आपली कार इकडं पलीकडं पार्क होती ना, चार पाच दिवस झालं कार इकडंच बाहेर एक दोन कल्ली सोडून पार्क होती, त्याच्यामुळे आज आणून लावू इथे मस्त पैकी की कसं आहे. तर असा नॉर्मल रस्ता इकडला सगळा, हा भयंकर ऊन चालू आहे इथं सगळीकडं, मस्त पद्धतीमध्ये सगळीकडे रानच आहे इथे, पूर्ण रान आणि तेच तेच गवत आणि तेच आहे सगळीकडे. तुम्ही बघितलं ना. कुठं चाललो? पाच नंबरला. डिझेल डिझेल टाका मी घेतो, डिझेल टाका मी घेतो, करा की कवर.
ते काढावं लागेल.
तर काय नाही, ते आपल्या शेजारी होते, शेजाऱ्याचा विषय असल्यामुळे दुसरं काय नाही. ओळखीचे मस्त बाईक इथून कार मस्त काढूया आपली. आणि हे वनमध्ये मस्त पाणी कार काढायची विषय काय नाही. आज तर ऊन तर भयानक येऊ लागलं आहे. आणि टाकायचं तुम्ही बघितलं ना वातावरण वरचं, भयंकर भयंकर. पर ज्यावेळेस त्याच्यात काय मोड आहेत, त्यावेळेस काय म्हणतात काय, मी त्याची सेटिंग करून अपलोड करेल ना, एक नंबर दिसणार क्लॅरिटी त्याच्यामध्ये. तर इथं आमची कार्य चालू आहे, कारणे चालू आहे, किती झाकलेली आहे पूर्ण असं आहे का, पूर्ण चुम्मा पीस आहे, एकच नंबर आहे आपला जीव. आणि या गाडीचा सीन कसा माहिती आहे का, मी याच गाडीवर शिकलेलो आहे. म्हणजे गाडी मला येत नव्हती पहिलं फोर व्हीलर, त्याच्यावरच शिकलो, त्याच्यावरच लायसन काढलो, त्याच्यावरच हे झालेलं आहे तुमच्या भावाचं हात बसलेला आहे. त्याच्या आधी तर हात त्याचा काहीच नव्हता. तर मी रिवर्स मारतो, म्हणजे मग दुसरी पकडेल कॅमेरा, त्याची टिक्की ओपन करू ना, टिक्कीट टाका.
हम्म.
तर असं असं थोडंसं दाबू त्याला, ठीक आहे, असं असं का असं कसं ना बघितलं का तुम्ही, त्याचे जुन्या एअरलाईट होत्या ते आपण काढलेलं आहेत, कारण ते बदललेलं होतं, ते एका फ्रेम पूर्ण बदलून टाकलेलं आहे त्याचं. आणि ते आपला डिझेलचा डब्बा, किंवा डिझेल बिझेलची जरूरत लागली गेली तर त्या त्या त्याच्यासाठी असं त्याच्यात टाकूया. आणि समोरून तर तुम्ही बघितलं ना, बघितलं का? एकच नंबर विषय. तर मस्त पैकी गाडी काढतो, इकडे काढल्यानंतर चालू करूया. ते लागलं का? वरी पकडू नका, इथं पकडा खाली.
सोड सोड. काय आडवं का ते?
काढतो रिवर्समध्ये.
इथून जाईन की अशीच आता इथून.
कुठून? हा इथून जातो.
हा
तर इकडं सर का इकडं.
हा असं मग
तर गाडी काढून इकडे लावूया पद्धतशीरपणे. ठीक आहे, तिकडे जवळ. तर मित्रांनो आता गाडी इकडे लावतो, इकडे लावलं ना त्यानंतर ते चालू करतो. ठीक आहे, तर इकडे ना कॅमेरा मस्तपैकी ते असा आडवा घेतो. तर बघा असं चालू. आता बघा तुम्ही आता इथं किती पण वेळेस पण तुम्ही पार्किंगमध्ये लावताल गाडी, आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला ते वाटले की बाबा असं असं आहे, आणि इथं कच्च्या रस्त्यामुळे ना तर किती पण वेळेस तुम्हाला ते असेच दिसणार आहे. आता बघा किती गेली पलीकडे, त्याचा आवा बरोबर आहे का? चेक केली होती आपलं ते कांबळे म्हणून आहे एक जण, त्याच्याकडून केली होती चेक. प्रॉपर इथं तुम्ही पहिलं बघितले ना तर झाडं होते, पण हे झाडं कट केल्यामुळे ना सावली केली त्याची प्रॉपर वरची सावली केल्यामुळे तुम्हाला असं दिसेल. त्याच्या टायर आणि आपण टेपणीचं तर नवीन टाकलेलीच होती त्यावेळेस, पण टेपणी टाकली होती ना तर त्यावेळेस तर बघा प्रॉपर ते दोन फूट सोडलं होतं ना तर इथं पार्क झाली. आणि आज जर मी तुम्हाला सांगतो तसं एक वेळेस आपल्याला कवर का काय तर आणायचं आहे, ते कवर का उद्या आणणार का, तर त्यांनी ते पकडा खाली खाली, तर ते आमच्या मा मातानं पकडलं काय मला असं समजा.
हम्म.
आणि आमची माताच्या हातात तर नवीनच ती. बरं तुम्हाला ते पकडून कसं वाटलं ते सांगा,
एकदम नंबर एक भारी.
क्लॅरिटी कशी आहे
हम्म.
इकडून ये. तर मित्रांनो इथं ना ऊन लय पडलाय, असं पण ऊन लय पडलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं ना तर असं ऊन चमकायले ना तरी मला सर्दी झाली, म्हणून तुम्हाला जास्त काय बोलणार. आणि माझं बाहेर पण जाणं नाही.
डिक्की चावी न उघडतो
तिकीट काय तर ते जुनंच कवर का,
त्यावर टाकू ते जाऊन ना तवर.
तर त्याचा आपल्याला कवर पण मागवला, परत कवर मागवायला ना त्याला असं पण यायला तर वेळ लागणार असं की इथं ते काढा की कवर. तेव्हा ती टिक्की किती भरलेली आहे बघितलं, पूर्ण भरलं ते बॉक्स आणि ते बघितलं, ते पूर्ण ते ते काढा.
का करावं आता मॅडम आहे बाहेर गेल्या कोणी.
आणि कॅनचं आपण ना त्या दिवशी त्या त्याच कॅनमध्ये किती चारशेच आणलं होतं ना डिझेल, चारशेचं डिझेल आणलं होतं आणि चारशेचं ते तीनशे स टाकलं होतं त्याच्यात डिझेल.
हा चार पाचशेचं दिसतंय ते.
ठीक आहे. तर असं अशा पद्धतीनं आपल्या पवन भयानं तर रस्ता बनवून टाकला. तुम्ही त्यांच्यासोबतचा व्हिडिओ पण बघितला असेल माझा, की त्यांच्यासोबत आपण व्हिडिओ बनवला होता, रस्त्याचं कॉन्ट्रॅक्टचं काम चालू होतं ना त्यावेळेस. तर एकच नंबर असा रस्ता तर बनला आहे. बघू, त्यांनी तर म्हणले मला दहा वर्ष तर चलेल रस्ता, परत माहीत नाही दहा वर्ष आम्ही इथं असू का, त्याच्यामुळे बाकीचा काय विषय नाही आहे. तर सीन तेवढाच होता की आज गाडी मला इकडं लावायचीच होती, लय दिवस झालं दुसऱ्याच्या दारामध्ये होती, चांगला नाही कोण काच पीस फोडला केला. तर आधीच आधीच पाठीमागे एक वेळेस काच फुटला होता त्याचा, त्यावेळेस लय फुटलेला. ठीक आहे. तर असं अशा पद्धतीनं इथं लावलेलं आहे, कवर टाकायचे हो ना
हम्म. आता बंद करूनच होतं.
असं. तर असं आहे. तर काय नाही, मी कवर टाकतो. आणि मला आता जास्ती बोलता येणार कारण सर्दी झाले, तीन दिवस आलो खोळ्या खातोय. होईल बरा होईल लवकर बरा झाला. कशी बाजू कोणची
हे असं
असे ते उरपारचं झालं ना.
असं खालून
हो, कसं आहे ते, राईट आहे का लेफ्ट आहे,
ते इकडं येत आहे का?
कुठं येतं? लय मग आले परत ते.
हा आता धुवा आलं तर आज पाणी
मी तर म्हणतो राहते ते नवीन आल्यानंतरच टाकू पाटलेलंच आहे.
नाही तर नको बाबा, ते कशाला.
बरोबर ठीक आहे.
हा हा असं दे.
ते बाई कसलं फाटलेलं आहे जुनं, किती वर्ष झाले त्याला?
तर ते सात आठ महिने तरी झाले.
हा सात आठ महिने.
अयो इकडून यावं लागते का तिकडून?
ते बघा ते मधातल्या साईडला जाणार असं, त्याच्या आरशाचं बघा. हां ते पलीकडूनच राईट, ते उचला घे. तर ते असं ते बघितलं का तुम्ही? येऊ द्या चिट, त्याला चिटकू देऊ नका, ते कुचलंय पूर्ण ते.
हा
हां क्या हां बस लय फाटले ते, कुत्र्यानंच पंजे मारलेत ना पाठीमागं.
हा
बघितलं का टायर पशी साईन पाडले त्याला पूर्ण अर्थ तर टायरच मतात.
थांब मी सर.
ए टायर तर पूर्ण हे झालं. तर इथं आपण जरा सायलेन्सरच्या खाली टाकूया पाठीमागून फ्युल टँकच्या इथं. ते तुम्ही बघितलं ना असं झालं ना, तर ते असं असं टाकूया थोडंसं. आता सावली तर नसणारच,
हम्म सावली नाही म्हणून तेवढंच तरी.
उन्हानं लय हे होऊ लागले म्हणा. आता ऊन तर लागणारच गाडीला, तुम्ही किती पण म्हणलं तरी.
त्याच्यातला मोबाईल काढला ना माझा, हां काढला काढला मधात ठेवला. ठीक आहे. तर काय नाही, तेवढं सुद्धा सीन असं आपल्याला गाडी इकडे आणून लावायची होती, दुसरं काय नाही. आणि रस्त्याचं तुम्ही बघितलं ना तर सर्व असे पोते टाकले होते पाण्याला, पाच ते सहा दिवस झालेले आहेत. आणि ते मी म्हणलं ना तो साईजचा प्लॅटवाला आपला मित्रच आहे. मग तो ज्यावेळेस आला होता ना तर त्यानं बोलला की त्याचा काय विषय नाही, क्लिअर करतो म्हणलं आहे. कारण इथून त्याचा फ्लॅट असा साडे बावीस बाय चाळीस असा आहे आणि पलीकडून चोवीस आहे. तर असं त्यानं पण इकायला करणारच आहे हो. तर असा सीन आहे. रस्ता तर झाला आहे मजबूत, तुम्ही बघितलं तर. तीन टाईम पाणी चालू आहे त्याला, एकच नंबर पद्धतीमध्ये. आता बघू, त्याच्यावर तर चिरा दिसणार ते आता मला त्या दिवशी दिसत होते. आता एक नंबर पद्धतीमध्ये झाला मजबूत. आता निघेल दोन तीन दिवसात ते पोते करणार म्हणले, कारण ग्रामपंचायतच्या ह्याच्यामध्ये येतंय ना ते, त्याच्यामुळे दुसरं काय नाही. तर कसं वाटलं ते सांगा तुम्हाला आजचा ब्लॉग. भेटूया आपण आपल्या उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन असतात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय.